या भागातला एक आमचा सहकारी प्रसन्न पानसरे सत्कार करा, त्याचे व्हिडिओज आणि आमचा Mayuresh Tambe या दोन्ही मुलांचे सत्कार आपण करावेत अशी विनंती करतो. जे तुम्ही छान छान व्हिडिओ पाहता ना माझे, ते सगळे चांगले कामाचे व्हिडिओ हे दोन्ही मंडळी करतात. नितीनराव पानसरेंचा मुलगा सन्माननीय प्रसन्न पानसरे यांनी स्टेजवर यावं आणि दुसरा आमचा Mayuresh Tambe प्रदीपरावांचा मुलगा, या दोघांचाही मी मनापासून स्वागत करतो.
पुढील सन्मान दादांच्या ज्या आपण रील्स पाहत आहोत, या रील्स जे बनवत आहेत, एक मॉडेल आहे, उच्च शिक्षित आहे आणि ग्रामीण भागात राहून आपल्या कलाकृतीला जोपासणारा आपल्या सर्वांचा लाडका प्रसन्न, प्रसन्नचा सन्मान होतोय. त्यानंतर प्रसन्न समवेत हे सर्व कष्ट, मेहनत आणि आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणारे Mayureshji Tambe. एकदा दोघांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे आपल्या तालुक्यातले उभरते कलाकार आहेत, तसे ही आपली कलाकारांची खाण आहे. अनेक कलाकार या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि आत्ता हे दोन कलाकार आपल्या समोर आहेत.
तर टाळ्या एकदा.
एकदा जोरदार टाळ्या ह्या दोन कलाकारांसाठी, प्रसन्नजी पानसरे आणि Mayuresh Tambe. धन्यवाद, धन्यवाद.